आणि प्रशिक्षणार्थी बांधवांना अभिलाल दादा देवरेकडनं जय मल्हार, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय भीम. महाराष्ट्रातील 2.5 कोटी धनगरांच्या मुलांना नोकरी, शिक्षणामध्ये मान सन्मान, रोजगार, सर्व गोष्टीमध्ये ST आरक्षणाचा मिळावा या मागणीसाठी 18 ऑक्टोबरपासून बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. आज आंदोलनाचा तिसरा दिवस आणि अखंड आंदोलन ही काळी दीपावली करण्यासाठी आणि देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, नरेंद्र मोदी, मंगलप्रभात लोढा, अजित पवार या सर्वांचा निषेध करण्यासाठी अभिलाल देवरे यांनी हे आंदोलन केलं आहे. कारण 16 दिवस अन्नत्याग आणि आज आनंदखेडा आणि सुट्रेपाडा मिळून 5 ते 6 दिवस धरणे आंदोलन एवढं करून, एवढं बलिदान देऊन जरी नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस या नालायक लोकांना जरी माझी किंमत कळत नसेल तर माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आंदोलन थांबवणार नाही. माझं एकच ध्येय की महाराष्ट्रातील 1,75,000 तरुणांना तुम्ही खोटे आश्वासन दिलं आणि ते पूर्ण करावं. 11 महिने मी स्वतः प्रशिक्षण घेतलं, मला नोकरी मिळावी आणि माझ्यासोबत 2.5 कोटी धनगरांच्या मुलांना शिक्षणमध्ये, नोकरीमध्ये आरक्षण मिळावं या मागणीसाठी माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमचा घर क्रमांक 36 आहे आणि 36 क्रमांकावर धनगरांना आम्हाला ST आरक्षण दिलेलं आहे. र आणि डचा प्रश्न निर्माण करून राजकीय खेळी असल्यामुळे आमचा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा. 2014 साली देवेंद्र फडणवीसांनी शब्द दिला की आमची सत्ता आल्यानंतर आम्ही 100% तुम्हाला ST प्रमाणपत्र देऊ आणि या देवेंद्र फडणवीसांनी आमच्याकडनं 2.5 कोटी धनगरांचे मतं घेतली आणि आता 11 महिने सत्तेवर, 11 वर्षे सत्ता येऊन सुद्धा, 3 वेळेस मुख्यमंत्री बनून सुद्धा त्यांनी आतापर्यंत आमचा प्रश्न मार्गी लावला नाही. म्हणून त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आज धरणे आंदोलन अखंड चालू आहे. या देवेंद्र फडणवीसांना एकच माझा प्रश्न आहे की तुम्हाला जर भविष्यात पुढे धनगरांच्या मतं पाहिजे असतील, 2.5 कोटी धनगरांना जर तुम्ही आपला मानत असतील तर तुम्ही आमची शिफारस करा आणि नरेंद्र मोदींनी सुद्धा शब्द दिला तर धनगर समाजाचे मतं घेऊन तुम्हाला जर भविष्यात जर यश प्राप्त करायचं असेल तर तुम्ही आम्हाला ST प्रमाणपत्र द्यावं, एवढीच आमची विनंती आहे. कारण आमचा 36 नंबर का घर क्रमांक, आमचा 36 नंबरवर जर धनगरांना आरक्षण बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं तर आम्हाला कोणाचा बाप रोखू शकत नाही. कारण मी भारतीय राज्यघटनेच्या आधारावर कलम क्रमांक 14, 15, 4, 16, 4 या कलमांच्या आधारावर तसेच कलम क्रमांक 19 A, B, G या आधारावर मी आंदोलन करत आहे. तसेच कलम क्रमांक 46 आणि अनुच्छेद 342 या कलमांच्या आधारावर आंतरराष्ट्रीय युडार 1948 अनुच्छेद 2 कोणत्याही व्यक्ती जात, जन्म, वंश, धर्म, भाषा यावर भेदभाव करता येत नाही. या आधारावर आंतरराष्ट्रीय युडार 1948 अनुच्छेद 23(1) प्रत्येक व्यक्ती समान कामास समान रोजगार हक्क आहे आणि अनुच्छेद 26 शिक्षणाचा सर्वांना समान हक्क आहे. धनगर समाजाला ST प्रमाणपत्र न देणे म्हणजे भारतीय राज्यघटनेचे उल्लंघन तसेच भारतीय मानव अधिकाराचा भंग होतो. या सर्व भारतीय राज्यघटनाच्या मागण्यानुसार, संविधानानुसार मी तुमच्याकडे मागणी करत आहे. आज 18 तारखेपासून आज दीपावलीचा सण असताना मी काळी दीपावली करत आहे, फक्त 2.5 कोटी धनगरांच्या भविष्यासाठी आणि 1,75,000 प्रशिक्षणार्थ्यांच्या भविष्यासाठी ही काळी दीपावली चालू आहे. आणि जर या नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीसांनी जर लक्ष दिलं नाही, माझ्याकडे लक्ष केलं तर 2.5 कोटी धनगर रस्त्यावर उतरतील, 1,75,000 प्रशिक्षणार्थी रस्त्यावर उतरतील. काल एकनाथ शिंदे मुख्यमंत्री मामाच्या गावाला माझ्या प्रशिक्षणार्थी जाऊन त्यांच्याकडे दुर्लक्ष जर करण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदेने केला असेल तर आम्ही त्यांचा पहिले जाहीर निषेध करतो, कारण त्यांनी 6 महिन्यातच प्रमाणात नोकरी देण्याचा शब्द दिला असून तरी बाच्यांना भेटण्याचा वेळ मिळाला नाही. आणि तसेच अभिलालदादा देवरे हे 16 दिवस अन्नत्याग, 3 दिवस आंदोलन, धरणे आंदोलन करून 19 दिवस बलिदान देऊन सुद्धा देवेंद्र फडणवीसांचा मी जाहीर निषेध करतो. धुळ्याला येऊन त्यांनी भेट देऊ शकले नाही म्हणून मी त्यांचा पहिले जाहीर निषेध करतो. परंतु त्यांना माहिती नाही मी 2.5 कोटी धनगरांचा पुत्र आहो आणि 1,75,000 प्रशिक्षणार्थ्यांचा भाऊ आहो. जर तुम्ही माझ्या अवकातवर गेलात तर तुम्हाला माघात पडेल. 2.5 कोटी प्लस 1,75,000 या राज्यातले माझ्या हितचिंतक हे तुम्हाला मागात पडतील आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस तुमची लायकी दाखवतील, तुमचा निषेध करतील आणि त्यावेळेस तुमचा एकही सीट जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये येऊ देणार नाही. एवढंच बोलतो आणि माझं अखंड आंदोलन चालू राहील जोपर्यंत धनगरांना प्रमाणपत्र मिळत नाही, धनगरांच्या मुलांना शिक्षणामध्ये आरक्षण मिळत नाही, नोकरीमध्ये आरक्षण मिळत नाही, जोपर्यंत प्रशिक्षणार्थ्यांना कायम रोजगार मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन बंद राहणार नाही. आज अभिलाल देवरे सोबत 2.5 कोटी धनगरांची सुद्धा काळी दीपावली होईल आणि 1,75,000 प्रशिक्षणार्थ्यांच्या सुद्धा काळी दीपावली होईल. मी त्यांचा प्रतिनिधी स्वरूपात आज हे स्वतःच्या घरी काळी दीपावली करत आहे. एवढंच बोलतो. अखंड आंदोलन चालू राहील. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय मल्हार.